छत्रपती शिवराय फक्त मराठ्यांचे, महात्मा फुले माळ्यांचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्धांचे. शिवजयंती आली की मराठ्यांचे पुढे पुढे येतात, महात्मा फुलेंची जयंती आली की माळ्यांचे पुढे पुढे येतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आली फक्त बौद्ध समाजातीलच पुढे पुढे येताना आम्हाला दिसून येतात. ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. मला असं वाटतं, जोपर्यंत समाजामध्ये प्रत्येकाची जयंतीला सर्व समाजबांधव मिळून पुढे येत नाही, तोपर्यंत समाजामध्ये समता, एकता, एकात्मता निर्माण होणार नाही. बाबांनो, महापुरुषांना जाती पातीत बंदिस्त करणं म्हणजे त्यांच्या विचारांचा हा केलेला सर्वात मोठा पराभव आहे.
11 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास शहरातील वरवाडे येथे महात्मा ज्योतिबा फुले 298वी जयंती उत्साहात आमदार काशीरामदादा पावरा यांच्या अध्यक्षतेखाली जयंती प्रतिमा पूजन करून साजरी करण्यात आली. यावेळी कुमारी नेहा रवींद्र माळी हिने महापुरुषांना जाती जातीत, समाजा समाजामध्ये वाटून घेतल्याने त्यांचे विचार संकुचित आहेत, मात्र त्याचे कार्य व विचार समाजाला नेहमीच प्रेरणा देत आहेत व देत राहतील असे सांगून समाजात तेढ निर्माण करणाऱ्यांना विचारांनी झणझणीत अंजन घातले. तसेच दिलीप लोहार, के.डी. पाटील, प्राध्यापक सुनील बैसाने यांनीही आपले मनोगत व्यक्त करीत भारत सरकारने महात्मा फुले यांना भारतरत्न पुरस्कार देऊन गौरव करावा अशी अपेक्षा व्यक्त केली. माणूस जन्माला येतो आणि जातो, मात्र आपण ज्यांनाच आठवण किंवा स्मरण करतो त्यांचे विचार, समाजकार्य उल्लेखनीय व समाजहिताचे आहे. देशासाठी, राष्ट्रनिर्माणासाठी असे संत व महापुरुषांचे कार्य आहे. त्यांचे कार्य व विचार युवकांनी आत्मसात केले पाहिजेत असे आमदार काशीराम पावरा यांनी आवाहन केले. याप्रसंगी आमदार काशीराम पावरा, उद्योगपती चिंतनभाई पटेल, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी, दिलीप आप्पा लोहार, मार्केट कमिटीचे सभापती के.डी. पाटील, राजगोपाल भंडारी, बागुल नाना, वासुदेव देवरे, काशीनाथ माळी, राजू टेलर, मिलिंद पाटील, संतोष माळी, नितीन बाबा, मोतीलाल माळी, हर्षल राजपूत, प्रताप सरदार, रोहित शेटे, भटू आप्पा, रणजित देशमुख, बाबूलाल माळी, श्रीराम अण्णा, उत्तम माळी, भटू माळी, दीपक माळी, सतीश पाटील, भालेराव माळी, भरत राजपूत, मनोज धनगर, राजू टेलर, राजू सोनवणे, गुलाब भुई व संगीताताई देवरे, लायन्स ग्रुपच्या सर्व महिला पदाधिकारी उपस्थित होते. समता परिषदेचे पिंटू माळी, जय माळी, दीपक माळी, सर्व पदाधिकारी आदी सामाजिक राजकीय क्षेत्रातील पदाधिकारी, कार्यकर्ते, युवक उपस्थित होते. Majha Khandesh News bureau, Shirpur.
200 वर्षापूर्वी काय परिस्थिती असेल? त्यांनी तेव्हा स्वतः सावित्रीताईंना शिक्षिका म्हणून पुढे आणलं. पुढे आणलं नाही तर जनमानसामध्ये जेव्हा त्यांनी काही लिखाण केलं, त्या लिखाणामध्ये शेतकऱ्यांचा असूर, सत्यशोधक धर्म आणि गुलामगिरी या पुस्तकांची आज जगभर ख्याती आहे. आपल्या भारतात सर्वात मोठी डिग्री IAS, IPS या अभ्यासक्रमात सुद्धा यांच्या सिलेबसचा समावेश आहे. म्हणजे महात्माजींचा बुद्ध्यांक किती मोठा असेल यावरून हे समजून येतं. आज सुद्धा आपण समाजामध्ये वावरतो, कोणाची शेती, संपत्ती, घरदार, प्रॉपर्टी काही असेल, परंतु एखाद्या परिवारात जर तहसीलदार म्हणून नियुक्त झाले, BDO नियुक्त झाले, IAS officer नियुक्त झाला, तर त्या परिवाराचं नाव गावभर चर्चिलं जातं. म्हणजे महात्माजींची देण आहे. तुमची शेती, संपत्ती, प्रॉपर्टी नसून तुमच्या परिवाराचा बुद्ध्यांक काय आहे, तुमच्या परिवाराची वैचारिक लेवल काय आहे, या लेवलचे जनक म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीताई फुले.
ती जिजाऊ असेल, तिने आपल्या शिवबाला तलवार दिली आणि आमच्या सावित्रीताई होत्या, यांनी महिलांना ही पाटी दिली. जे बघतो की आपण स्त्री शिक्षणाची आज आपण जी काही घोडदौड बघत आहोत की प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्री ही सबला झाली आहे, एक समृद्ध, एक सशक्त झाली आहे. त्याला कारण जे आहे ती जो काही पाया आमच्या राष्ट्रपुरुषांनी, आमच्या राष्ट्रमातेंनी जो काही या ठिकाणी पाया घातला आणि जे काही समर्पण केलं, त्या समर्पणाचा जर काळ आपण बघितला तर त्या काळामध्ये जी काही बंधनं होती ती बंधनं जुगाळून देताना त्यांना किती यातना झाल्या. त्याच समाजातील अनेक दुसऱ्या समाजातील लोकांना दगडधोंड सुद्धा खावी लागली.
घोकावे अक्षर मज नाही अधिकार, पण शिक्षणाची कवाड महात्मा फुलेंनी या देशामध्ये सर्वप्रथम व्यवस्थेने नाकारलेल्या माणसाला दिली. त्या शिक्षणाच्या माध्यमातून माणूस उभा राहिला, बोलू लागला, शिकू लागला आणि तो आपल्या पायावर उभा राहू लागला. आज अनेक क्षेत्रामध्ये स्त्रियांनी एक चांगली कामगिरी केलेली आहे. त्याचं कारण केवळ आणि केवळ महात्मा फुले आणि माता सावित्रीबाई फुले आहेत. आपल्या शिरपूर शहरामध्ये व विश्वभरामध्ये, भारतभरामध्ये आज महात्मा फुलेंची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी होत आहे. 2 दिवसापूर्वी 9 एप्रिलला सायंकाळी गरबा ग्राउंडवर बिद्रेश्वर स्टॉप जवळ किरण माने, सुप्रसिद्ध सिने अभिनेते, यांचा शिवराय ते भीमराय या विषयावर व्याख्यानाचा कार्यक्रम झाला. 20 तारखेला, येणाऱ्या 20 एप्रिलला ज्यांचं नाव ऑस्करच्या पुरस्कारासाठी नॉमिनेट झालं होतं ते लोकशाहीर संभाजी भगत यांचा शाहिरी जलसा होणार आहे. आणि हे सर्व कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिबा फुले यांची संयुक्त जयंती महोत्सव म्हणून शिरपूर शहरामध्ये साजरा होत आहे. ही एक जमेची बाजू आणि एक चांगली गोष्ट आहे की महापुरुष
मध्ये कधी बंटवारा केला नाही. सगळे माणूस माणूस एक आहे. या दृष्टिकोनातून या महासंतांनी, महापुरुषांनी काम केलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून आपण सगळे मिळून पुढच्या भविष्यामध्ये आपण, आमचे तरुण असतील, तरुणी असेल, सगळ्यांनी पुढच्या भविष्यामध्ये वावरायचं आहे. त्यांचे विचार, महापुरुषांचे विचार, संतांचे विचार घेऊन आपण पुढच्या भविष्यामध्ये जर चाललो तर निश्चित आपली पुढची पिढी सुद्धा आपल्या चांगला विकास करेल. या दृष्टिकोनातून आपण सगळे मिळून काम करूया. पुनश्च मी क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांना कोटी कोटी प्रणाम करतो. जे जे महापुरुष आमच्या देशामध्ये होऊन गेले, सगळ्या महापुरुषांना प्रणाम करतो, महासंतांना प्रणाम करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.